नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस येवला बाजार समिती कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक खूपच कमी आहे, पाचच लाईन आवक आहे, बघू शकता. मी साहित्येश पाटील आपल्याला दररोजचे येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल, तर शेतकरी मित्रांनो शेअर करत चला, जेणे तर जेणेकरून अं, सर्वांना दररोजचे कांदा बाजार हे कळत जातील.
मी मुलकन ह्या व्हरायटीचा जो विचार केलेला होता, मी बाकीच्याही व्हरायट्या टाकलेल्या आहे, पण त्याच्या हिशोबाने ही मुलकन ही क जी व्हरायटी आहे ही अतिशय सुंदर आणि अतिशय त्याला कलर वगैरे सर्व व्यवस्थित आहे. त्याची रोगप्रतिकारक शक्ती खूप जास्त आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हे मुलकन हे बियाणं एक वेळा तरी ट्राय करावं असं मला वाटतंय.
हा बघ शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, काही फिकट कलरचा माल मिक्स आहे, डागा माल आहे काही. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, छत्तीसशे पंच्याण्णव ब्याण्णव रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज मध्ये गोल्टा आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला भाऊ हा? कुठला कांदा भाऊ? निमगावचा गोल्टा आहे, पस्तीसशे रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर माल आहे, थोडासा फिकट कलर आहे मालाला, काही मिक्स आहे. काय बघायला भाऊ? कुठला कांदा आहे? निमगावचा माल आहे, छत्तीसशे एक्केचाळीस रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आहे, काही गोल्टा माल मिक्स आहे, कलर चांगला आहे मालाला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? निमगावचा माल आहे, छत्तीसशे एकोणपन्नास रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज सगळा.
गाडी लगेच.
काय भाव गेला काका?
आपला गेला छत्तीसशे पन्नास रुपये.
कुठला कांदा काका?
निमगाव लबडे.
निमगाव मधचा माल आहे, बघू शकता, छत्तीसशे पन्नास रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, एक साईज आहे. काय भाव गेला काका? हो काय भाव?
छत्तीसशे साठ रुपये.
कुठला कांदा आहे?
रवांदा.
रवांद्याचा माल आहे, छत्तीसशे साठ रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, पण काही डागा माल मिक्स आहे, बघू शकता, आणि कलर चांगला आहे याला. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? अंचलगावचा माल आहे, पस्तीस पन्नास गेला, बघू शकता, साडे पस्तीसशे, पावती आहे.
सांगा ना भाऊ कमी झाले काही काही.
बघू शकता, एक साईज मध्ये गोलटी, कलर चांगला आहे गोलटी, एक साईज. काय बघली भाऊ? तेहतीसशे ऐंशी रुपये गोलटी गेली, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, सुपर कांदा आहे, कलर एकच नंबर आहे मालाला आणि मिडियम साईज आहे, एक साईज सगळा. काय बघायला भाऊ?
सदोतीसशे शहात्तर.
कुठला कांदा आहे?
नाटेगावचा माल आहे सदोतीस शहात्तर रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
पस्तीस एकाहत्तर.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, पस्तीसशे एकाहत्तर रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, बघू शकता, थोडंसं भुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
छत्तीसशे अकरा.
कुठला कांदा आहे?
नाटेगावचा.
नाटेगावचा माल छत्तीस अकरा गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे याला आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
सदोतीसशे त्र्याहत्तर.
कुठला कांदा आहे काका?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा माल आहे, सदोतीसशे त्र्याहत्तर रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी चांगली, काय फिकट कलरचा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
छत्तीस एकतीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगावचा.
नाटेगावचा माल आहे, छत्तीसशे एकतीस रुपये गेला, बघू शकता. क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकतो, थोडासा भुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज, काही गोल्टा पण मिक्स आहे याच्यात आणि भुरकट माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
चौतीस नव्वद.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव जालाचा माल आहे, चौतीसशे नव्वद गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर थोडासा फिकट आहे मालाला, पण मोठी साईज आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
सदोतीसशे बत्तीस.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातलाच माल आहे आपण, सदतीसशे बत्तीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावडर माल एवढे भुरकट दिसतोय, पण बाकी कांद्याला कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
छत्तीसशे बावन्न.
कुठला कांदा आहे भाऊ?
बामणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, छत्तीसशे बावन्न रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर माल आहे, कलर एकच नंबर आहे मालाला. काय भाव गेला भाऊ?
छत्तीसशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे? बदापूरचा माल छत्तीस एक्क्याऐंशी गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज सांगा, बघू शकता. काय भाव गेला काका?
पस्तीसशे बावन्न.
कुठला कांदा आहे?
बदापूर.
बदापूरचा माल आहे, पस्तीस बावन्न गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर थोडा फिकट आहे मालाला. काय भाव गेला काका?
पस्तीस पन्नास.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
नाटेगाव. नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, छत्तीसशे पन्नास गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलरचा माल मिक्स आहे. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? जितोंडीचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर आहे कांदा आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, सदोतीसशे तीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला कलर चांगला आहे, पावडर माल हा पण भुरकट दिसू राहिला. काय भाव गेला काका?
छत्तीसशे चाळीस रुपये.
कुठला कांदा आहे?
धोत्रा बोदडी.
धोत्र बोदड्याचा माल आहे, छत्तीस चाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता आणि फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
छत्तीसशे एकावन्न.
कुठला कांदा आहे?
नगरतून.
नगरसुलचा माल आहे, छत्तीसशे एकावन्न रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, भुरकट कलर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
हा ह्यो तेहतीसशे गेला.
कुठला कांदा काका?
ह्यो हिलालपूर, वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्यातला माल आहे. बघू शकता, तेहतीसशे रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मला आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
सदोतीस पाचशे.
कुठला कांदा काका? चिचोंडीचा माल आहे, सदतीसशे पस्तीस गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये बुरकट माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही मिडियम साईज आहे आणि गोल्टा आहे काही. काय भाव गेला काका? कांदा काय भाव गेला? कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, पस्तीसशे अडुसष्ट रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे, काही मोठा माल मिक्स आहे आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेले काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, पस्तीसशे अडुसष्ट रुपये गेले, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला, सुपर माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, सदोतीसशे तेवीस गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मिडियम साईज आहे, सुपर माल सगळा. काय भाव गेला काका?
सदोतीस सदुसष्ट.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, सदोतीसशे सदुसष्ट रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं फिकट कलर याला. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? रायताचा माल आहे, छत्तीसशे बत्तीस गेला, बघू शकता, पावती आहे. बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याला कलर चांगला आहे, बघू शकता, आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, छत्तीसशे सदतीस रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला भाऊ?
पस्तीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, पस्तीस पंच्याहत्तर गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, याला थोडं कलर बघू शकता आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, छत्तीसशे चौसष्ट झालेला आहे, बघू शकता, पावती आहे.